थांब रे. हे खायला उडायच्या मार हातात धर.
आपापसातलं बोलणं बंद झालं पाहिजे. का होत आहे? मागे जा पहिल्यांदा पुरुषांच्या जा, ही जागा स्त्रियांची आहे. हला पहिल्यांदा हला. पोलिसांनी सुद्धा श्लोक म्हणले पाहिजे, ताठभर राहायला पाहिजे त्यांनी सुद्धा.
हे गबस गबस थांबू दे.
माता बहिणींनी हात जोडले पाहिजेत, म्हणले पाहिजे श्लोक.
हे असू दे. शिवाय श्लोक नाही नाही.
जो समाज जमलाय त्यांनी हात जोडून श्लोक म्हणले पाहिजे. जोडा हात. हा काय बाजार नाही मांडला आपण. खऱ्या आवाजात म्हणा. हिंदू समाज शत्रूंची
हिंदू समाज शत्रूंची
करण्यात राख,
करण्यात राख,
हिंदू उरात निर्मू
हिंदू रात निरमू
शिवसूर्याग,
शिवसूर्याग,
हिंदू उरात निर्मू
हिंदू रात निरमू
शिवसूर्याग,
शिवसूर्याग,
उद्दिष्ट हे तरित साध्य
उद्दिष्ट तरी स्वराज्य
करावयास,
करावयास,
हिंदवी स्वराज्य व्रत
हिंदवी स्वराज्य व्रत
उरी घेऊ ध्यास,
उरी उद्यास,
सिंहास लागत नसे
सिंहासमाज से
कुणी सोबतीला,
कुणी सोबतीला,
सिंहास लागत नसे
सिंहासनागत नसे
कुणी सोबतीला,
कुणी सोबतीला,
येतो कधी न करी
येतो कधी न कधी
स्वरक्षणाला,
स्वरक्षणाला,
येतो न करीही
घेतो कधी न कधीही
स्वरक्षणाला
स्वरक्षणाला
सिंहासनागत नसे
सिंहासनागत नसे
कुणी सोबतीला
कुणी सोबतीला
घेतो कधी न घेतो कधी घेतो कधी न करीही
घेतो कधी न कधी
स्वरक्षणाला
स्वरक्षणाला
हिंदू समाज तद्वत
हिंदू समाज तरवत
करुधार धार
करू धार धार.
हिंदू समाज तद्वत
हिंदू समाज तदवत
करुधार धार
करू धार धार.
हिंदू आम्ही पण दास
हिंदू म्हणून
कधी कुणाचे
कधी कुणाचे
सिंहा समान बनु स्वामी
सिंहा समाज
उभ्या जगाचे
उभ्या जगाचे
शिवबा संभाजी रक्तगट
शिवबा संभाजी संकट
करूया धरेचा
करूया धरेचा
अति उग्र सूड उगवू
अति उग्र सूड उगवू
जगिमलेंचतेचा
जगी म्लेच्छतेचा.
हे वर्ण दे तुळजा
हे वर्ण देईल तुळजा,
हे वर्ण दे दुर्गा
हे वर्ण देईल दुर्गा,
व्याप्ती भवाची
व्याप्ती भवानी.
शिवबा संभाजी द्वयवत
शिवा समाज तवत
हिंदवी उराची
हिंदवी उराची
व्यास वाल्मिकी सममती
व्यास वाल्मिकी समवती
जगजाणण्याची
जग जाण्याची
देहातता
देहातता
जननी पांगही फेडण्याची
जगनी प्रांग फेडण्याची.
पुण्यश्लोक.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
बोलायचं नाही, बोलायचं बोलायचं तुम्ही बोलायचं आहे.
बोलल्यानंतर देवानो, हे जे आपल्याला शिवाजी महाराजांनी सुचवलंय ते हिंदू समाजाला जगाचा बाप बनण्यासाठी अत्यंत अत्यावश्यक असलेला हा मार्ग आहे. गणपती उत्सवाचा चोथा झालाय, नवरात्राचा दांडियाचा प्रकार हिंदू समाजाला जास्तीत जास्त गांडूपणाकडे घेऊन चाललाय. नाही चालणार. नवरात्राचा बट्ट्याबोळ होऊ देणार नाही. काही माता भगिनी स्वाभाविक आहे, त्यांना वाटणं येणं, हा हा पाच वर्षाची पोरगी चालणार नाही दुर्गा माता दौडीत, त्यांनी स्वतंत्र दुर्गा माता दौड काढायची. हा हा याच्यात नाही आहे त्याचा बट्ट्याबोळ आणि वाटोळ आपल्याला करू द्यायचं नाही ह्या कार्यक्रमाचं. आज सगळे सामाजिक कार्यक्रम आहेत ते करमणूक, मिरवणूक आणि मिळवणूक याच्यासाठी राबवले जात आहे. आपल्याला तो नाश करू द्यायचा नाही या दुर्गा माता दौडीचा. मी पोलीस अधिकाऱ्यांना सुचवणार आहे, जिल्हा पोलीस प्रमुखांना काय आणि गावच्या पोलीस, हा हा आम्ही जनावर आणि आमच्या पाठीवर हात चाललेत गुराखी, असे पोलीस लोक आहेत आम्हाला. पोलिसांनी डोक्याला घातलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी पळलंच पाहिजे. दुर्गामाता दौड आहे. चालला चालला लमानांचा तांडा एका गावाहुनी तुझ्या गावाला, असा प्रकार नाही आहे. हा हा पळलंच पाहिजे सगळ्या जमावात. असो, जेव्हा आपण हे जे करतोय ना, तो आपल्या समोर एक उद्दिष्ट आहे. उद्दिष्ट काय आहे? हम्म. जगाच्या पाठीवरती असंख्य आक्रमण झालेला बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे. जगामध्ये एकशे सत्याऐंशी राष्ट्र आहेत, त्यापैकी एक नाही, दोन नाही, तीन नाही, शहात्तर राष्ट्रांनी आतापर्यंत आपल्यावरती आक्रमण केली. अरे आता आता एवढ्या साठ पासष्ट वर्षापूर्वी ते चीन काय, या फडव्यांनी आपल्यावरती आक्रमण केलं. चौतीस डिव्हिजन सैन्य घेऊन, एक डिव्हिजन सैन्य म्हणजे चोवीस हजार सैनिक, प्रत्येक सैनिकाच्या हातात एक एक फॉर्टी सेवन, एक एक फिफ्टी सिक्स.
आणि काय झालं काय? बावीस ऑक्टोबर एकोणीशे बासष्ट ला आक्रमण झालं. पुढे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सात दिवसात हिंदुस्थानचे एकोणसाठ हजार सैनिक मारले गेले. हा, ते पाठलाग करतायत आणि आपण गांडीला पाय लावून पळतोय. हे बेशरम दृश्य आपण निर्माण केलं. हिंदी चीनी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान या देशाला मिळाला, ह्याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट कोणची नाही. हिंदू मुस्लिम भाई भाई असे निखळ शत्रू, वैरी, गनीम, कर्तबगार, त्यांना भाऊ आणि जे भाऊ आहेत त्यांना वैरी. हिंदूंच्या स्वभावात सर्वात मोठा दोष असेल तर आपला कोण, परका कोण, वैरी कोण, कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र कोण, योग्य काय, अयोग्य काय, उपकार काय, मारक काय, हिंदूंना कळत नाही. महामूर्ख प्रजा. आपल्याला शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या रक्तगटाचा देश उत्पन्न करायचा आहे. ती करण्याची ताकद आई तू आम्हाला दे. विश्वाचा बाप म्हणून जगणारा हिंदुस्थान उत्पन्न करण्यासाठी हा धंदा आहे. ते राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण, शूद्र हे त्याच्या थुंकण्याच्या सुद्धा लायकीचे नाही ते विषय. आपण करतोय ते काम भारत मातेचा विस्कटलेला शेकडो वर्षापासूनचा संसार विश्वाचा बाप म्हणून जगेल अशा ताकदीचा बनवण्याचा उद्योग म्हणजे आपलं काम आहे. पहिल्या दिवशी आपण आईच्या दारात आलो, आपण आईला मागूया. आई, अति आर्ततेने तुझ्या दारात आलो. जगात सर्वात सर्वात लेकरांच्या वरती माया करणारी जर व्यक्ती कोणी असेल तर आईशिवाय कोणी कोणीही नाही. हे लक्षात घेऊन तू आमच्याकडे आमचं मागणं साकार करेल अशा ताकदीचा आम्हाला वरदान दे. आपण पहिल्या दिवशी आईच्या पायाशी आलो. आरती सगळ्यांनी म्हणायची, सगळ्यांनी म्हणायची एकाग्रतेने.
हे बंद कर. हे प्रफुल्ल, हे प्रफुल्ल, बंद कर.